दरवर्षीप्रमाणे यंदाही मराठी मनोरंजन सृष्टीत लगीनघाई पाहायला मिळाली. अनेक मराठी कलाकारांनी लग्नगाठ बांधत आयुष्याची नवीन सुरुवात केली. या लग्नाचे फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावरही तुफान व्हायरल झाले. यापैकी काही जोडप्यांच्या लुकचं भरभरून कौतुक झालं, तर काहींना ट्रोलिंगलाही सामोरं जावं लागलं. पण एकूणच मराठी मनोरंजन सृष्टीत सनई चौघडे वाजत उत्साहाचे वारे वाहताना पाहायला मिळाले. तर एवढंच काय, डिसेंबर महिन्यात लग्नाचा धूमधडाका पाहायला मिळाला. डिसेंबर महिन्यात 4हून अधिक मराठी कलाकारांनी लग्नगाठ बांधली. त्यामुळे यंदा 2025 या वर्षभरात कोणकोणते मराठी कलाकार लग्नबंधनात अडकले हे जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अंकिता प्रभू वालावलकर आणि कुणाल भगत. बिग बॉस मराठीच्या 5व्या पर्वातील स्पर्धक आणि कोकण हार्टेड गर्ल म्हणून सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेल्या अंकिता प्रभू वालावलकर हिने संगीतकार कुणाल भगत याच्याशी लग्नगाठ बांधली. अंकिताने 16 फेब्रुवारी 2025 रोजी संगीतकार कुणाल भगत सोबत लग्नगाठ बांधत आयुष्याची नवीन सुरुवात केली. हा लग्न सोहळा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वालावलमध्ये असणाऱ्या लक्ष्मीनारायण मंदिरात पार पडला. या लग्न सोहळ्याला बिग बॉस मराठीतील कलाकारांसह मित्रमंडळींनी हजेरी लावली होती. अंकिता प्रभू वालावलकर आणि कुणाल भगत यांचं लव्ह मॅरेज असून दोघांनी कुटुंबियांच्या संमतीनं लग्न करण्याचा निर्णय घेतला. मेघन जाधव, अनुष्का पिंपुटकर. छोट्या पडद्यावरील लक्ष्मी निवास मालिकेतील जयंत म्हणजेच प्रसिद्ध अभिनेता मेघन जाधव आणि अनुष्का पिंपुटकर 16 नोव्हेंबर 2025 रोजी लग्नबंधनात अडकले. या लग्न सोहळ्याचे फोटोज आणि व्हिडिओज समोर आल्यानंतर चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. मेघन जाधव व अनुष्का पिंपुटकर यांची एका मालिकेच्या सेटवर भेट झाली होती. दोघांची छान मैत्री झाली आणि काहीच दिवसानंतर मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं. अखेर दोघांनी प्रेमाबद्दल घरी सांगितलं आणि लग्न करून आयुष्यातील नवीन पर्वाला सुरुवात केली. सूरज चव्हाण, संजना गोफणे. बिग बॉस मराठीच्या 5व्या पर्वाचा विजेता आणि सोशल मीडिया स्टार सूरज चव्हाण 29 नोव्हेंबर 2025 रोजी लग्नबंधनात अडकला. सूरज चव्हाण याने चुलत मामाची मुलगी संजना गोफणेसोबत आयुष्याची नवीन सुरुवात केली आहे. हा लग्न सोहळा पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सासवड जेजुरी रोडवरील खळद या ठिकाणी पार पडला. विशेष बाब म्हणजे सूरजचं अरेंज मॅरेज नसून लव्ह मॅरेज आहे. या लग्न सोहळ्याला सूरज चव्हाणच्या हजारो चाहत्यांसह बिग बॉस मराठीतील काही कलाकारांनीही हजेरी लावली होती. तर पत्रिकेत नाव टाकूनही अनेकांनी लग्नाकडे पाठ फिरवल्यामुळे सोशल मीडियावर एकच चर्चा रंगली.
प्राजक्ता गायकवाड, शंभूराज खुटवड. प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिने व्यावसायिक व पैलवान असलेल्या शंभूराज खुटवड सोबत लग्न करत आयुष्याची नवीन सुरुवात केली. हा लग्न सोहळा शाही पद्धतीनं 2 डिसेंबर 2025 रोजी पुण्यात पार पडला. डोळे दिपवून टाकणारी रोषणाई, फटाक्यांची आतषबाजी आणि एकूणच शाही लग्न सोहळ्याचे फोटोज व व्हिडिओज पाहून अनेक जण थक्क झाले आणि चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षावही केला. मात्र प्राजक्ता गायकवाड व शंभूराज खुटवड यांनी प्रतिकात्मक अशा नंदी बैलावरून एंट्री घेतली आणि दोघांना ट्रोलिंगचा सामना करावा लागला. ज्या भव्य नंदीवर प्राजक्ता आणि शंभूराज बसलेले होते, त्या नंदीच्या पुढे भगवान शंकर चालत होते. हे दृश्य अनेकांना खटकलं. पण लग्नाच्या दिवशी नवरा आणि नवरीला लक्ष्मीनारायण म्हणून संबोधलं जातं. पुराणांमध्येही याचा उल्लेख आहे. त्यामुळे आम्ही पारंपरिक पद्धतीने लग्न केल्याचं स्पष्टीकरण प्राजक्ता गायकवाडनं दिलं. सोहम बांदेकर, पूजा बिरारी. प्रसिद्ध अभिनेते आदेश बांदेकर आणि अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा असलेल्या अभिनेता सोहम बांदेकर याने अभिनेत्री पूजा बिरारीसोबत लग्नगाठ बांधली. हा लग्न सोहळा 2 डिसेंबर 2025 रोजी लोणावळ्यात पार पडला आणि त्यानंतर ग्रँड रिसेप्शन सोहळा मुंबईत आयोजित करण्यात आला होता. या रिसेप्शनला मराठी कलाविश्वातील आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली होती. तेजस्विनी लोणारी, समाधान सरवणकर. प्रसिद्ध अभिनेत्री तेजस्विनी लोणारी हिने शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते सदा सरवणकर यांचे सुपुत्र व युवा नेते असलेल्या समाधान सरवणकर यांच्यासोबत लग्नगाठ बांधली. हा लग्न सोहळा 4 डिसेंबर 2025 रोजी मुंबईतील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये थाटामाटात पार पडला. या लग्न सोहळ्याला कलाकारांसह राजकीय मंडळींनीही हजेरी लावली होती. अभिनेत्री तेजस्विनी लोणारी हिने विविध मालिका आणि चित्रपटांमध्ये काम केलं आहे. तर समाधान सरवणकर मुंबई महानगरपालिकेचे प्रभादेवी परिसरातील नगरसेवक राहिले आहेत. त्यामुळे दोघांच्या लग्नानंतर कलाविश्व व राजकीय क्षेत्राचं मिलन झाल्याचं बोललं जात असून चाहत्यांनीही शुभेच्छा दिल्या आहेत. शुभांगी सदावर्ते, सुमित माशेलकर. संगीत देवबाभळी या मराठी नाटकातून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री शुभांगी सदावर्ते आणि प्रेमाची गोष्ट मालिकेचा निर्माता सुमित माशेलकर यांनी 5 डिसेंबर 2025 रोजी साधेपणानं लग्न केलं. हे लग्न कुटुंबातील सदस्य आणि जवळच्या मित्रमंडळींच्या उपस्थितीत पार पडलं. यापूर्वी अभिनेत्री शुभांगी सदावर्ते हिने संगीतकार आनंद ओक यांच्यासोबत लग्न केलं होतं. मात्र लग्नाच्या अवघ्या 5 वर्षानंतर दोघांनी परस्पर सहमतीनं वेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर शुभांगी सदावर्तेने सुमित माशेलकर सोबत आयुष्यातील नवीन पर्व सुरू केलं.
निमिष कुलकर्णी, कोमल भास्कर. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेल्या अभिनेता निमिष कुलकर्णी यानं कोमल भास्कर सोबत लग्नगाठ बांधली. हा लग्न सोहळा 5 डिसेंबर 2025 रोजी पार पडला. या लग्नाला कुटुंबातील सदस्य, महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रमातील कलाकार आणि मित्रमंडळी उपस्थित होती. निमिष कुलकर्णी आणि कोमल भास्कर यांची एकांकिकेनिमित्त 2019 साली भेट झाली होती. या भेटीनंतर दोघांमधील बोलणं वाढलं आणि मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं. त्यानंतर 6 वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर दोघे लग्नबंधनात अडकले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमची आवडती जोडी कोणती हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.